श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. लग्न, नोकरी, व्यवसाय यांसारख्या आयुष्याला वळण देणाऱ्या गोष्टींमध्ये अडचणी आल्या तर यशाची गाडी अडखळते. ती सुरळीतपणे चालावी म्हणून पुढील उपाय करा. धार्मिक ग्रंथानुसार गुरुवार हा बृहस्पती आणि भगवान विष्णूच्या पूजेचा दिवस आहे. या दिवशी विधिपूर्वक भगवान विष्णूंची पूजा केल्याने विष्णूंचा आशीर्वाद मिळतो आणि संकटातून मार्ग सापडायला मदत होते. यासाठी कुंडलीतील गुरुबळ भक्कम असावे लागते. विष्णुपूजेमुळे गुरुस्थान भक्कम होते. त्यासाठी कोणकोणते उपाय करता येतात ते जाणून घ्या. ज्योतिषशास्त्रानुसार लग्नाला उशीर, व्यवसायात यश किंवा पैशाशी संबंधित समस्यांवर गुरुवारी काही उपाय सांगण्यात आले आहेत. या दिवशी जर हे उपाय केले तर जीवनातील या सर्व समस्या आणि त्रास दूर होऊ शकतात. गुरुवारी करावयाचे उपाय जाणून घ्या. गुरुवार हे उपाय करा. लग्न लवकर ठरावे असे वाटत असेल तर विवाहेच्छुकांनी विष्णूचे व्रत अंगीकारावे, जसे की एकादशीचा उपवास, विष्णू सहस्रनामाचे पठण, दैनंदिन पूजा इत्यादी. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि विवाहातील अडचणी दूर होतात. ही उपासना करताना व्रतकर्त्याने पिवळे वस्त्र परिधान करावे. तसेच या दिवशी देवाला पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करावा. असे मानले जाते की या दिवशी पिवळ्या रंगाच्या वस्तूंचे सेवन केल्याने देवाची कृपा प्राप्त होते. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जर जादूसारखा असर करतो. फक्त त्या मंत्राचा दररोज ठराविक वेळी मनोभावे जप केला पाहिजे. आर्थिक समस्यांवर उपाय. आर्थिक अडचणींचा सामना करत असाल तर वर दिलेला विष्णू मंत्र म्हणा व त्याचबरोबरीने काही नियम अवश्य पाळा. जसे की गुरुवारी नखे कापू नका, केस कापू नका. पदोन्नती मिळवण्याचे मार्ग. खूप प्रयत्न करूनही ऑफिसमध्ये प्रमोशन मिळत नसेल किंवा प्रमोशन खूप दिवसांपासून रखडले असेल तर गुरुवारी कोणतीही पिवळी वस्तू दान करा. तसे करणे योग्य मानले जाते. या दिवशी पिवळ्या मिठाई, पिवळ्या मसूर किंवा पिवळ्या रंगाची फळे किंवा कपडे इत्यादी दान करू शकता. व्यवसायात प्रगती करण्यासाठी हे उपाय करा. व्यवसायात कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येत असेल किंवा प्रगती साधायची असेल तर यासाठी विष्णूसोबत लक्ष्मीची पूजा करावी. तसेच पिवळ्या रंगाच्या वस्तू अर्पण करा आणि यथाशक्ती गोरगरिबांना दान करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.